1 मेला सिद्धार्थ हॉल येथे बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघाचा महामेळावा, समस्या, सरकारी योजना याबाबत करण्यात येणार मार्गदर्शन. 1 मे जागतिक कामगार दिनानिमित्ताने अकोला जिल्ह्यातील बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघाच्या वतीने स्थानिक राजकमल चौक, कृषी उत्पन्न बाजार समिती रोड वरील सिद्धार्थ हॉल येथे कामगारांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. या महामेळाव्यात कष्टकरी कामगार, लोहार, सुतार, सेंटरिंग, गवंडी, फॅब्रिकेशन, इलेक्ट्रिशियन, प्लंबर, टाईल्सवाले आणि इलेक्ट्रिकल काम तसेच पेंटर व बांधकाम कामगारांना तसेच कामगारांच्या समस्यांबाबत मार्गदर्शन केलं जाणार आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम आदींना कल्याणकारी मंडळातर्फे दिल्या जाणाऱ्या विविध प्रकारच्या योजना खऱ्या कामगारांना मिळाव्यात याबाबत संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा व ठराव व मार्गदर्शन केलं जाणार आहे, अशी माहिती आज दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघाचे अध्यक्ष प्रशांत मेश्राम यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे.
1 मे जागतिक कामगार दिनी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघ या जिल्हा शाखेच्या वतीने भव्य बांधकाम कामगाराचा महामेळावा स्थानिक सिद्धार्थ हॉल, कृषी उत्पन्न बाजार समिती रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता आयोजित केलेला आहे. तरी बांधकाम क्षेत्रातील कामगारांना नम्र विनंती आहे की या मेळाव्यामध्ये बांधकाम तज्ज्ञ, बिल्डर, आर्किटेक्ट, इंजिनियर, ठेकेदार व कामगार संघटनाचे प्रतिनिधी व तसेच कामगार या सर्वांना एका मंचावर आणून संवाद साधणे होय आणि या मेळाव्यामध्ये काही कामगार हिताचे ठरावसुद्धा घेण्यात येणार आहे. करिता जिल्हा शाखा, महानगर शाखा व तालुका शाखेच्या वतीने सर्व बांधकाम क्षेत्रातील कामगारांना असे आवाहन करण्यात येते की त्यांनी 1 मे बुधवार रोजी सकाळी 11 वाजता या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.